डोलवी ग्रामपंचायत हद्दीमध्ये जेएसडब्ल्यू कंपनीमुळे नागरिकांना विविध सुखसोयी उपलब्ध होत असून सर्वांगीण विकासाला चालना मिळते. रोजगाराच्या संधी, व्यवसायाच्या संधी आणि सामाजिक सुविधा यामुळे स्थानिकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडलाय. त्यामुळे कंपनीच्या फेज 3 प्रकल्प विस्ताराला ग्रामस्थांचा एकमुखी पाठिंबा असल्याचे सरपंच परशुराम म्हात्रे यांनी सांगितले. 22 ऑगस्ट रोजी होणाऱ्या फेज 3 प्रकल्पाच्या जनसुनावणीपूर्वी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत सरपंच म्हात्रे बोलत होते. त्यांनी स्पष्ट केले की कंपनीमुळे कोणतेही प्रदूषण होत नाही, उलट रोजगार आणि व्यवसायाच्या संधी उपलब्ध होत आहेत. ग्रामस्थांना सुविधा मिळत आहेत. केवळ विरोधासाठीच काहीजण विरोध करत आहेत, मात्र प्रत्यक्षात विकासाची गती वाढवण्यासाठी कंपनीचा विस्तार होणे गरजेचे आहे. या पत्रकार परिषदेत उद्योजक अनिल म्हात्रे, निवृत्त प्राचार्य लक्ष्मण जांभळे, तंटामुक्ती अध्यक्ष रामचंद्र म्हात्रे, पंचायत समिती सदस्य प्रदीप म्हात्रे, भाजप तालुका अध्यक्षा सारिका पाटील यांच्यासह ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी निवृत्त प्राचार्य लक्ष्मण जांभळे आणि तंटामुक्ती अध्यक्ष रामचंद्र म्हात्रे यांनीही कंपनीच्या विस्तारामुळे स्थानिकांना रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील आणि विकासाला अधिक गती मिळेल असे प्रतिपादन केले.
मित्र, येत्या 22 तारखेला जेएसडब्ल्यू कंपनीची पर्यावरणविषयक सुनावणी प्रदूषण नियंत्रण महामंडळाकडून आयोजित करण्यात आलेली आहे. या संदर्भात मी आपणास सांगू इच्छितो की जेएसडब्ल्यू कंपनीचं विस्तारीकरण होणार आहे. जेएसडब्ल्यू कंपनीचं कारखाना अगोदरच सुरू आहे, परंतु त्याचं विस्तारीकरण होत आहे. यात त्यांची 10 मेट्रिक टनची कॅपॅसिटी आहे, ती 15 मेट्रिक टन होत आहे. तसेच त्यांच्या जेट्टीचं एक्सपान्शन हे 1 किलोमीटरवरून 1750 मीटरपर्यंत होत आहे. यात औद्योगिकरण मोठं वाढणार आहे आणि यामुळे मोठा रोजगार निर्माण होणार आहे आणि हा रोजगार निश्चितच आमच्या विभागातील, आमच्या गावातील असणारच आहेत, परंतु या विभागातील तरुणांना रोजगार मिळणार आहे. तसेच इथं जे जे म्हणजे सर्वांगीण विकास होणार आहे, त्याच्या सर्व म्हणजे दुकानदार असोत किंवा भाजीपाला व्यावसायिक असोत किंवा आणि आणखी कोणी असो, सर्वांचा विकास या प्रकल्पामुळे होणार आहे. कारण इथं येणारी बहुसंख्य लोकसंख्या, या लोकसंख्येवर इथली उपजीविका चालणार आहे. आपण मध्यंतरी विचार केला तर जेव्हा पोलिओ ना आपलं काय याला म्हणतात, कोरोनाची साथ आली होती, त्यावेळेला सुद्धा जर ही कंपनी बंद असती तर हा परिसर पूर्णतः म्हणजे एकदम परिस्थिती गंभीर होऊन बसली असती, परंतु या कंपनीमुळे हा परिसर इथला वाचलेला आहे. तसेच मी सांगू इच्छितो की रोजगार तर मिळणारच आहे, शिवाय या जेएसडब्ल्यू कंपनीचं एक वैशिष्ट्य सांगायचं तर ही कंपनी आल्यापासून जेव्हा जमिनी इथं संपादित झाल्या तेव्हापासून जमिनीबरोबर इथं नोकरी मिळायला लागली. नाहीतर याच्या अगोदर ज्या ज्या कंपनी इथं आल्या मग त्याच्यात निप्पॉन डेंड्रो होती किंवा इस्पात इंडस्ट्रीज होती. ही कंपनी जमिनी संपादित करताना नोकरी देत नव्हती, परंतु या कंपनीने एक निश्चित चांगली प्रथा पाडलेली आहे आणि ती संपूर्ण महाराष्ट्रात लागू झालेली आहे. या प्रकल्प विस्तारीकरणामुळं आणखी रोजगार मोठ्या प्रमाणात निर्माण होणार आहे. तरुणांना, बेरोजगारांना इथं काम मिळणार आहे, हे निश्चितच अभिमानास्पद आहे. मित्र, जेएसडब्ल्यू आपली सामाजिक बांधिलकीत एक अग्रेसर नाव आहे. त्यांनी आपल्या सामाजिक बांधिलकीतूनच अगदी नागोठणे पाटणसहीपासून ते शिर्की चालीपर्यंत आपला पाणी पुरवठा केलेला. आम्हाला तर सांगायला निश्चितच अभिमान आहे की त्यांनी आमच्या गावाला फिल्टर पाणी दिलेलं आहे. परिसरातील जे 4 गावं आहेत जी मुख्य संपादित आहेत त्यांना फिल्टर पाणी दिलेलं आहे, फिल्टरचे प्लांटसुद्धा दिलेले आहेत. कोण सांगतो पाणी प्रदूषण होतंय तर त्यात निश्चितच त्यांनी स्वतः पाणी कंपनीतून दिलेलं आहे, फिल्टर प्लांटमधून दिलेलं आहे. तसेच गावात फिल्टर प्लांट बसवले आहेत. माझ्या गावाबद्दल सांगायचे तर आम्हाला त्यांनी अद्ययावत असं ग्रामपंचायत कार्यालय दिलेलं आहे, फिल्टर प्लांट दिलेला आहे. आमच्या आदिवासी वाड्यावर कधीही रस्ते नव्हते, ते रस्ते दिलेले आहेत. आमच्या आदिवासी वाड्यावर प्रत्येक घरोघरी त्यांनी शौचालय बांधून दिलेलं आहे की आदिवाशांना एक शौचालयाची त्यांनी सवय लावून घेतलेली आहे. अशा तर ही आरोग्याची नांदी आहे. तसेच जे भूमिहीन हे झाले, घर म्हणजे घरहीन झाले होते, घरं ज्यांची संपादित झाली होती त्या आदिवाशांना भव्य अशी घरं बांधून दिलीत त्यांनी. आणि आमच्या गावातील तरुणांसाठी अद्ययावत अशी व्यायामशाळा काढून दिलेली आहे. फिल्टर प्लांटचं काम चालू आहे. कालच त्यांनी आमच्या ऑफिसमध्ये जो हॉल आहे वरती त्याचं वातानुकूलीकरणाचा शुभारंभसुद्धा केलेला आहे. अशा तऱ्हेने ही कंपनी चांगली कामं करत. काही काही कामं असतात जी कामं आम्हाला ग्रामपंचायत मार्फत करता येत नाही. उदाहरणार्थ खाजगी शेतीत वगैरे रस्ते बनवायचे झाले तर अशा रस्ते कंपनीने आपल्या CSR फंडातून आम्हाला बांधून दिलेले आहेत. अशा प्रकारे कंपनी चांगलं काम करत आहे. आत्ताच सांगायची गोष्ट तर त्यांनी मी धन्यवाद देईन जेएसडब्ल्यू फाउंडेशनच्या मुख्य कार्यवाहिका आहेत आमच्या जिंदाल मॅडम, ह्यासुद्धा एक चांगलं काम करत आहेत. त्यांनी इथल्या जनतेच्या सेवेसाठी हॉस्पिटल उभारलेलं आहे आणि या हॉस्पिटलमध्ये गोरगरिबांना बालनपणाचा चिंता राहिलेली नाही, बालनपणाचा मुक्तपणे होत आहे. तसेच डोळ्यांचे ऑपरेशन आहेत किंवा डायलिसिससारखे प्रकार आहेत. आता काल परवाचीच उदाहरण म्हणजे आमच्या डोलवी गावातील एक तरुण जो मुंबईला कामाला होता, परंतु त्याच्या पत्नींना एक दिवस आड डायलिसिस करावं लागत होतं आणि हे त्याला परवडणारं नव्हतं. थोड्या दिवसापूर्वी आम्ही JSWत गेलो आणि त्यांना ती व्यथा सांगितली आणि ती त्यांनी मान्य पण केली आणि तिथं चांगलं यथोचित उपचार इथं होत आहे. मग अशा तऱ्हेनं कंपनी एक आपल्या सामाजिक बांधिलकीतून चांगलं काम करत आहे. ओरडतात, काही जण ओरडतात, जे खरोखरच अगोदरच्या जनसुनावणीत झेंडे घेऊन होते किंवा जो कोण विरोधात बोलत होता त्यांना पाठीमागे पाठवत होते, अशी लोक आहेत ती आज सांगत आहेत की प्रदूषण होत आहे, प्रदूषण होत आहे. एक अनुभव सांगतो तुम्हाला. माझं घर इथं रस्त्यावरच आहे. हा रस्त्याचं काम जेव्हा JSWने आपल्या ताब्यात घेतलं, JSWकडं नॅशनल हायवेकडून वर्ग झाला हा रस्ता, तेव्हा त्यांनी हे काम करायला घेतलं. त्या अगोदर इथं धुलीचे लोट यायचे आणि लोक म्हणायचे की JSWचं प्रदूषण होतंय. पण जेव्हा हा त्यांनी रस्ता बनवला, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण केलं, सुशोभीकरण केलं, बागा बांधल्या इथं रस्त्याला, त्याच्यानंतर 90% जो धुरला होता तो कमी झाला. आणि त्याच्यानंतर आम्हाला कळू लागलं की हा धुरला येत होता, डस्ट येत होती, कुठून येत होती. तर कंपनीने खरोखरच डस्ट खेचण्यासाठी, ऑब्झर्व करण्यासाठी मशिनरी लावलेले आहेत. परंतु या रस्त्याच्या प्रदूषणामुळं, रस्त्याच्या डस्टमुळं कामाच्या आम्हाला ते समजून येत नव्हतं. परंतु आज हे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं झालं, कंपनी जिथला जिथला रस्ता त्यांच्याकडे वर्ग केलाय तो त्यांनी हे करून घेतला. आणि माझी मोठी समस्या होती की मला पलीकडे जायला किंवा स्मशानात जायला मार्गच ठेवला नव्हता नॅशनल हायवेने. परंतु एक विनंती केली त्यांना कुठेतरी की आम्हाला काहीतरी तुम्ही याच्यातून मार्ग काढून द्या. नॅशनल हायवेकडे विनंती केली, बऱ्याच ठिकाणी विनंती केली, पण कोणी मंजूर केली नाही. शेवटी कंपनीने नॅशनल हायवेची परवानगी घेऊन आम्हाला छोटासा पण एक चांगल्या पद्धतीचा अंडरपास काढून दिला, त्याच्यात मशिनरी बसवून दिली पाण्यासाठी आणि एक चांगल्या प्रकारे, ठीक आहे, जेव्हा पूर परिस्थिती येते तेव्हा त्याच्यात पाणी भरतं, परंतु एरवी एक चांगल्या परिस्थितीत येण्याजोगा आम्हाला अंडरपास हा कंपनीने बनवून दिलेला आहे. याबद्दल आम्ही खरंच धन्यवाद आहोत, त्यांचे आभारी आहोत. आणि एक सांगू इच्छितो की हा प्रकल्प होणं हे कालाची गरज आहे. इथल्या लोकांसाठी हा प्रकल्प अतिशय महत्त्वाचा आहे. यामुळं या जनसुनावणीच्या निमित्तानं मी JSW कंपनीस पाठिंबा द्यायला येतोय आणि माझी सर्वांना विनंती की आम्ही येतोय, तुम्ही सर्वांनी पाठिंबा देण्यासाठी या, एवढीच आमची विनंती. धन्यवाद.
मी प्राध्यापक श्री लक्ष्मण शिवराम जांभळे, डोलवी गावचा रहिवासी आणि या परिसरातील 6 सामाजिक, राजकीय, शैक्षणिक संघटनांचा पदाधिकारी आहे. या ठिकाणी विरोधक नेहमी बोंब मारत असतात की प्रदूषण, प्रदूषण, प्रदूषण. पण मित्र, माझं घर, माझं निवासस्थान हे JSWच्या कंपाऊंडपासून फक्त 8.5 फुटांवरती आहे, पण मला प्रदूषणाचा धोका तसा काय वाटत नाही.
दुसरं सांगायला पाहिजे की आमचं डोलवी गाव हे पेण तालुक्यातच नव्हे तर जेएसडब्ल्यू कंपनीमुळं या अखिल आशिया खंडामध्ये अग्रेसर आहे की डोलवीची डौलानं डुलणारी डोलकाठी ही कायम स्वरूपात अबाधित राहावी. पण काही विरोधक असतात ते हेतू पुरस्कर डोलवीच्या भौगोलिक, सामाजिक आणि राजकीय अशा JSWच्या इतिहासावरती गरुड झेप करत आहेत, अंकित करण्याचा प्रयत्न करत आहेत. हे योग्य नव्हे, कारण JSWनी सामाजिक जबाबदारी स्वीकारलेली आहे, सामाजिक बांधिलकी ही त्यांनी स्वतःची नैतिक जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि म्हणूनच नागोठणापासून ते डोलवीपर्यंत काय खारेपाटापर्यंत त्यांनी पाणी पुरवठा मुबलक चालू ठेवलेला आहे. किंबहुना डोलवीच्या परिसरातील सर्व रस्त्यांचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. आज डोलवीमध्ये जवळजवळ डोलवीच्या कंपनीमध्ये 35 ते 36 हजार लोकांचं उदरनिर्वाह चालत असतो. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या बरेचसे <clears throat> यांच्यावरचे धंदे अबाधितपणे, अविरतपणे, अतूटपणे सातत्याने चालत असतात. किंबहुना या JSWमुळेच डोलवीचा विकास झालेला आहे, अन्यथा सगळ्या गावांचा भकास झाल्याशिवाय राहिला नसता. या तिसऱ्या फेजमुळं जवळजवळ 7 ते 7,500 कामगारांची भरती होणार आहे आणि यामध्ये 70-80% हे स्थानिकांना स्वीकारलं जाणार आहे. मग या आपण तिसऱ्या फेजला विरोध का करावा?
जनोदयकरिता विनायक पाटील, पेण.